नमस्कार मित्रांनो, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा अनेक जण म्हणतात, अरे सुट्टी आहे, कशाला रांगेत उभं राहायचं, माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे, किंवा सगळेच उमेदवार सारखेच आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमचं हे न दिलेलं मत तुमच्या आयुष्यावर किती मोठा परिणाम करतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मतदान न करून आपण नक्की काय काय गमावतोय. आपल्याला खराब रस्ते, वाढती महागाई किंवा बेरोजगारीबद्दल बोलायला आवडतं, पण जर तुम्ही मतदानच केलं नसेल तर तुम्हाला व्यवस्थेवर प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार उरत नाही. लोकशाहीमध्ये आपण सरकारला आपला मॅनेजर म्हणून नियुक्त करतो. जर तुम्ही मॅनेजर निवडण्याच्या प्रक्रियेतच भाग घेतला नाही तर तो मॅनेजर कसं काम करतोय यावर ओरडण्याचा अधिकार तुम्हाला कसा असेल? मतदान न करणे म्हणजे स्वतःच्या तक्रारींचे दरवाजे स्वतःच बंद करून घेणे होय. एक साधं गणित समजून घेऊया. समजा एका भागात शंभर लोक राहतात, त्यातील वीस लोक जागरूक आहेत आणि ऐंशी लोक आळसामुळे मतदान करत नाहीत. अशावेळी केवळ त्या वीस लोकांच्या मतावर ठरतं की पुढची पाच वर्षे त्या शंभर लोकांवर राज्य कोण करणार. जेव्हा चांगले आणि सुशिक्षित लोक मतदानाकडे पाठ फिरवतात तेव्हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले किंवा अयोग्य लोक सहज निवडून येतात. तुमचं न दिलेलं मत हे अप्रत्यक्षपणे चुकीच्या माणसाला दिलेलं मत असतं. शिक्षण शुल्क किती असावं, नवीन नोकऱ्या कुठे निर्माण व्हाव्यात, महिलांची सुरक्षितता कशी असावी, हे सर्व निर्णय संसदेत किंवा विधानसभेत घेतले जातात. तुम्ही मतदान न करून तुमचे हे सर्व अधिकार त्या नेत्यांच्या हातात सोडून देता ज्यांना तुम्ही कदाचित पसंतही करत नाही. तुमचं एक मत तुमचं भविष्य ठरवतं. जर तुम्ही तुमचं मत मांडलं नाही तर समाज तुम्हाला विचारात घेणं बंद करतो. पाच. अनेकांचं म्हणणं असतं की एकही उमेदवार योग्य नाही, मग मतदान का करायचं? मित्रांनो, त्यासाठी संविधानाने आपल्याला नोटा, नन ऑफ the अबवचा अधिकार दिला आहे. जर तुम्हाला कोणीही आवडत नसेल तर जाऊन नोटा दाबा. यामुळे राजकीय पक्षांना एक स्पष्ट संदेश जातो की जनतेला तुमचे उमेदवार मान्य नाहीत. घरात बसून राहण्यापेक्षा तुमचा राग मतपेटीतून व्यक्त करा. शेवटी एकच लक्षात ठेवा, मतदान ही सुट्टी नाही तर ती एक ड्युटी आहे. जगातील अनेक देशांमध्ये लोक मतदानाच्या अधिकारासाठी आजही संघर्ष करत आहेत. आपल्याला तो सहज मिळाला आहे, त्याची किंमत करा. येणाऱ्या निवडणुकीत केवळ स्वतः मतदान करू नका तर आपल्या मित्रपरिवारालाही बाहेर काढा, कारण तुमचं एक मत बदलाची सुरुवात करू शकतं. काय वाटतं, मतदान अनिवार्य असायला हवं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नागरिक जागरूक होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.